काय रे, कुठे गेले ते?
कुठंच नाही, वरती गेलो होतो झाडांना पाणी टाकायला.
काले पाणी टाकलं नाही झाडायला तुम्ही?
काय करायचं?
आता आहे ना एक काम करा, ते झाड आहे ना या कुंड्यांपेक्षा आपण आहे ना खाली मा खाली लावून देऊ, ते ना माती आणायला लागल.
हा.
तुम्ही ना ट्रॅक्टर घेऊन माती आणत्या का?
हा हो, तसं पण लय जळू राहिले.
हा ना, ते जळून जातील असं कुंड्यामध्ये, काय उपयोग नाही होणार. आपण एवढ्या महागाचे झाड आणले.
काय झालं?
अगं ते वरचे झाड जे आहे ना या कुंड्यामधले, हे सगळे काढू आपण मातीमध्ये लावून देऊ.
हा. हा ना, ते जळू राहिले, माती अजून लागेल त्याला.
पप्पा टॉरली जोडून द्या.
ट्रॉली जोडून दे ग ट्रॅक्टरला या.
आणू का?
हा जोडा, लगेच माती आणू आपण.
हळूच घे. अरे बघू, मी घेते. पायावर लाग माझ्या पायावर लागल.
मम्मी कधी लागल ती, लय जड येते ट्रॉली.
सोड सोडा तुम्ही दोघं पण सोड.
घे तिकडं. ट्रॅक्टर मध्ये पेट्रोल आहे का माऊली?
आहे ना. हाय. बाबा बी नाही घाली तो.
तनू, तू याच्यात बस. पाठी घ्यायला लागेल ना पावडं पाठी.
पाटी पावड दे ना.
मी घेते, चल.
आणि ती एक पाटी घेते. चालू करून देऊ का?
हा.
ते वावरामध्ये घे. तनू उतरा आता, दे ग त्यांच्या ग पाटी.
धर ग.
धरा ही पाटी. या इथून या वावरातली माती घ्या थोडी थोडी, जेवढी तुम्हाला झेपल तेवढ्या
अरे माती पटापट.
इकडं.
पाट्या भरा फक्त. हळूहळू भर, तिकडे थांब, लागल पाय, पायाच्या लागल बरं का माऊली. अरे पायाच्या लागल माऊली, दे ग भरून दे.
हा.
त्याला नाही जमायचं.
आणि इकडे माझ्याकडं.
पायाच्या मारशील माऊली पावड. तनू उचल ती पाटी, टाक ट्रॉली मध्ये. हा टाक टाक, अजून भर,
धर. उचल.
उचल,
तनू मागं वळ.
सरक, टाक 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 टाक.
म्हणून म्हणले मध्ये लोट काय. का झाली एवढी माती?
सोडे सोडे चलू.
आ, राहू दे ते दगड बी राहू दे, पाणी टाकलं का ते बारीक होऊन जाईल.
का झाली ना?
हा चल, कर चालू ट्रॅक्टर.
चला ना.
लोट लोट लोट.